छत्रपती संभाजीनगर शहरातील नवजीवन मतिमंद विद्यालय हे गेल्या अनेक वर्षांपासून मतिमंद मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी कार्य करत आहे. या विद्यालयातील बौद्धिक अक्षम मुले हे कृष्ण लीलेचे सादरीकरण करणार आहे. 19 जानेवारी रोजी सायंकाळी 6:30 वाजता रुक्मिणी सभागृहामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. याचे लिम्का ऑफ रेकॉर्डमध्ये देखील नोंद घेतली जाणार आहे. या मुलांना मानसिक आणि आर्थिक पाठबळ मिळावे यासाठी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे असं आवाहन देखील करण्यात आलंय.
मी Sharmila Gandhi, Navjeevan Society for Research and Rehabilitation of the Mentally Handicapped या संस्थेची मी अध्यक्ष. नवजीवन गेल्या 38 वर्षापासून संभाजीनगरमध्ये मतिमंद मुलांच्या प्रश्नांवरती काम करत आहे. आमच्याकडे शाळा, vocational training centre, care group, early intervention centre, physiotherapy centre असे बरेच उपक्रम चालू असतात. मतिमंदांचे प्रश्न लोकांपर्यंत पोचवणे, मतिमंदांचे प्रश्न लोकांपर्यंत पोचवण्यासाठी आम्ही कम्युनिटी अवेअरनेस प्रोग्रॅम्स वेगवेगळ्या प्रकारे घेत असतो. आत्तापर्यंत आपण दिव्यांगांबद्दल ऐकलंच असेल. गेल्या 4 वर्षापासून आम्ही दिव्यांगण घेत होतो. ह्या कम्युनिटी अवेअरनेस प्रोग्रॅमचाच एक भाग म्हणून आम्ही ह्या वर्षी कृष्णलीला हा कार्यक्रम घेतला आहे. कृष्णलीलामध्ये 70पेक्षा जास्त मतिमंद मुलं काम करत आहेत आणि 45 मिनिटाचा हा कार्यक्रम आहे. आणि ही मुलं काय करू शकतात ह्या मुलांबद्दलची सगळी माहिती ही आम्ही प्रेक्षकांपर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि छत्रपती संभाजीनगरच्या लोकांकडे आमची एकच विनंती आहे की आवर्जून तुम्ही ह्या कार्यक्रमाला या, ही मुलं काय करू शकतात हे बघा आणि ह्यांना समजून घ्या, तर नक्की आपण ह्या कार्यक्रमासाठी या. काही वैशिष्ट्ये अशी आहेत की ह्याच्यामध्ये 70पेक्षा जास्त विशेष मुलं काम करत आहेत. अगदी तीव्र मतिमंदापासून ते सौम्य मतिमंद मुलं ह्या कार्यक्रमात भाग घेत आहेत. गेल्या 1.5 वर्षापासून ह्यांची प्रॅक्टिस सुरू आहे आणि ह्यांच्यावरती शिक्षक खूप परिश्रम घेत आहेत, खूप मेहनत घेत आहेत आणि ह्यांना ट्रेन केलं आहे आणि आता खूप छान प्रकारे ही मुलं आता सादर करू शकतात त्यांच्या शिक्षकांच्या मेहनतीमुळे. कृष्णाच्या आयुष्यातले कृष्ण जन्मापासून ते महाभारतापर्यंत जे 12 प्रसंग ह्या कृष्णलीलेत सादर केले जात आहेत आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर एकत्र मतिमंद मुलं एक प्रोग्रॅम सादर करतायत, हा एक खूप मोठा रेकॉर्ड आहे, वर्ल्ड रेकॉर्ड आहे हा. खरं तर लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये प्रवेश घेण्याचा आम्ही ह्याच्यातनं प्रयत्न करत आहोत. 50 मिनिटं ही मुले काम करणार आहेत. हा कार्यक्रम रुक्मिणी हॉलला शुक्रवारी 19 तारखेला संध्याकाळी 6:30 वाजता आहे. आपण सगळ्यांनी आवर्जून ह्या कार्यक्रमाला यावं आणि मुलांना प्रोत्साहन द्यावं ही एक विनंती.